श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मंगळवार रोजी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होत आहे. हे ग्रहण कंकणाकृती स्वरूपाचे असणार आहे. खगोलप्रेमींसाठी एक मोठी पर्वणी आहे, तर ज्योतिषशास्त्रात याला विशेष महत्त्व दिले जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत, हे ग्रहण कुठे दिसणार आहे, वेळ काय असेल आणि सर्वात महत्त्वाचा आपण कोणती काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला या 3 भाज्या चुकूनही खायच्या नाही, नाहीतर आपल्याला अनेक प्रकारच्या दुःख आणि संकटांचा सामना करावा लागेल. त्याचबरोबर या दिवशी कोणते नियम पाळायचे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला अजिबात विसरू नका. आता हे जे सूर्यग्रहण असणार आहे तर ते कंकणाकृती सूर्यग्रहण असणार आहे. कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणजे काय? जेव्हा चंद्र सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो पण चंद्राचा आकार सूर्यापेक्षा लहान दिसतो, तेव्हा सूर्याचे एक फक्त बाहेरील कडा एखाद्या सोन्याच्या अंगठीसारखी चमकताना दिसते, यालाच कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणतात. हे ग्रहण कुठे दिसणार आहे? तर हे ग्रहण प्रामुख्याने अंटार्क्टिका, हिंदी महासागर, ऑस्ट्रेलिया काही भागांमध्ये दिसणार आहे. भारताच्या संदर्भात सांगायचं तर हे ग्रहण भारतातून थेट दिसण्याची शक्यता अत्यंत कमी किंवा नगण्य आहे. पण मात्र खगोलीय घटना म्हणून याचे परिणाम सर्वत्र महत्त्वाचे मानले जातात. भारतीय वेळेनुसार हे ग्रहण सकाळी साधारण सुरू होणार आहेत. भारतीय वेळेनुसार त्याचे टप्पे असे असतील. ग्रहणाचा प्रारंभ म्हणजे स्पर्श हा सकाळी 10:53 होणार आहे. ग्रहणाचा मध्य म्हणजे कंकणाकृती अवस्था ही दुपारी 1:13 असणार आहे. ग्रहण समाप्ती म्हणजेच मोक्ष हा दुपारी 3:33 होणार आहे. एकूण कालावधी हे ग्रहण साधारण 4 तास 40 मिनिटांचा चालणार आहे. शास्त्रानुसार ग्रहणाचा सूतक काळ ग्रहण सुरू होण्याच्या 12 तास आधी लागतो. सूतक प्रारंभ हा 16 फेब्रुवारी सोमवार रात्री 11 वाजता सुरू होणार आहे आणि सूतक समाप्ती ही 17 फेब्रुवारी दुपारी 3:33 संपणार आहे, म्हणजेच ग्रहणाच्या मोक्षानंतर. हे ग्रहण प्रामुख्याने अंटार्क्टिका, हिंदी महासागरात दिसणार आहे. भारतातून हे ग्रहण दृश्यमान नसल्यामुळे भारतीय पंचांगानुसार येथील मंदिरांमध्ये किंवा दैनंदिन व्यवहारात सूतक पाळण्याचे वेध मानले जाणार नाहीत. मात्र ज्यांना ज्योतिषशास्त्रीय नियमांचे पालन करायचे असेल तर त्यांनी हे वेळ जे आहे तर ते पाळू शकता.
तर पुण्यकाळ हा ग्रहणाचा खूप महत्त्वाचा असतो. ग्रहणाचा काळ हा जप, तप आणि ज्ञानासाठी पुण्यकाळ मानला जातो. 17 फेब्रुवारी सकाळी 11 ते दुपारी 3:33 पर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे. या काळात केलेले दान आणि ओम सूर्याय नमः किंवा गायत्री मंत्राचा जप केल्यास त्याचे फळ अधिक पटीने आपल्याला मिळते. ग्रहणात काय करावे, काय टाळावे? ग्रहणामध्ये काळात ईश्वराचे स्मरण करावे. ग्रहण संपल्यानंतर गरिबांना अन्न किंवा धान्य दान करावे. ग्रहण सुटल्यानंतर शुचिर्भूत होऊन स्नान करावे. अन्नामध्ये दूध, दही, पाणी आधीच तुळशीची पाने टाकून ठेवावीत. ग्रहणात काय टाळावे? ग्रहणात भोजन करणे टाळावे. आजारी व्यक्ती, मुले, वयोवृद्धांना सूट असते. ग्रहण काळात झोपणे टाळून नामस्मरण करावे. चाकू, सुरी किंवा कात्रीचा वापर या काळात करू नये, विशेषतः गर्भवती महिलांनी. सूर्यग्रहण कधीही उघड्या डोळ्यांनी पाहू नका, यामुळे दृष्टीला इजा होऊ शकते. या दिवशी खास योगायोग असा झालेला आहे की उद्या 17 फेब्रुवारीला भौमवती अमावस्या देखील आहे. मंगळवारी येणारी अमावस्या आणि सूर्यग्रहण हा एक दुर्मिळ योग आहे. ज्याच्या पत्रिकेत राहू केतू किंवा मंगळ दोष आहेत त्यांनी या दिवशी हनुमानाची पूजा करणे अत्यंत लाभदायी ठरली जाते. शास्त्रानुसार ग्रहण काळात होणाऱ्या बदलांचा परिणाम गर्भस्थ बाळावर होऊ शकतो असे मानले जाते. त्यामुळे स्त्रियांनी या दिवशी काही नियम पाळायचे आहेत. आता बघा, जरी हे ग्रहण आपल्या भारतात दिसणार नसलं तर तुम्हाला हे नियम पाळायची गरज नाही, पण मनामध्ये जर तुम्हाला कुठे शंका येत असेल की नाही याचा जो परिणाम आहे संपूर्ण देशावरती होत असतो असं तुम्हाला जर वाटत असेल तर मग तुम्ही हे नियम जे आहेत तर ते पाळू शकता. आता हे नियम तुम्ही पाळायचे आहेत. त्यामध्ये ग्रहणाच्या काळात कात्री, सुरी किंवा विळी अशा धारदार वस्तूंचा वापर करू नये असे मानले जाते. यामुळे बाळाला इजा होऊ शकते. ग्रहणाची किरणे अंगावर पडू नयेत म्हणून शक्यतो घरातच राहावे. खिडक्यांना पडदे लावावेत. या काळात बसून संतान गोपाळ मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. शक्य असल्यास ग्रहण काळात झोपू नये, आरामात बसून नामस्मरण करावे. लहान मुलं आणि वयोवृद्धांनी या दिवशी काय नियम पाळायचे आहे? त्यामध्ये सामान्य निरोगी व्यक्तींनी ग्रहण काळात उपवास करावा असे सांगितले जाते. मात्र लहान मुले, वयोवृद्ध, आजारी व्यक्तींना भूक लागल्यास ते जेवण किंवा पाणी घेऊ शकतात. त्यांच्यासाठी उपवासाचे कडक नियम लागू होत नाहीत. मुले किंवा वृद्धांना जे अन्न किंवा पाणी दिले जाणार आहे त्यात ग्रहणापूर्वीच तुळशीची पाने टाकून ठेवावीत. यामुळे अन्नावर ग्रहणाचा नकारात्मक परिणाम होत नाही. वयोवृद्ध व्यक्तींना बसून राहणे शक्य नसेल तर त्यांनी झोपून विश्रांती घेऊ शकता. त्याचबरोबर मुले कुतूहलापोटी सूर्याकडे पाहण्याचा प्रयत्न करतात. पालकांनी मुलांवर लक्ष ठेवावे, त्यांना उघड्या डोळ्यांनी सूर्य पाहू देऊ नये. यामुळे डोळ्यांच्या पडद्याला गंभीर इजा होऊ शकते. ग्रहण सुटल्यानंतर घरातील सर्वांनी, विशेषतः स्त्रियांनी आणि मुलांनी कोमट पाण्याने स्नान करावे. ग्रहण संपल्यानंतर मुलांच्या किंवा वृद्धांच्या हाताने गरिबांना धान्य किंवा पैसे दान करून घ्यावे, हे शुभ मानले जाते. हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या येथील वातावरणात कोणतेही मोठे बदल होणार नाहीत. त्यामुळे घाबरून न जाता केवळ खबरदारी म्हणून मानसिक शांततेसाठी तुम्ही हे नियम पाळू शकतात. जर शक्य होत असेल तर नियम पाळा, शक्य होत नसेल तर आपलं जे काही रोजचं रुटीन असतं त्या पद्धतीने रुटीन ठेवलं तरी देखील चालू शकतं. आता बघा, या दिवशी सूर्यग्रहण आणि त्याचबरोबर अमावस्येचा दुर्मिळ योग आहे. मंगळ ग्रहाची शांतीसाठी या दिवशी तुम्ही काही प्रभावी असे उपाय देखील करू शकता. हनुमानाची सेवा करा, पितृ आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाच्या झाडाची सेवा करा आणि त्याचबरोबर जेव्हा अमावस्या आणि सूर्यग्रहण एकाच दिवशी येते तेव्हा त्या दिवसाचे फळ सहस्रपटीने वाढते आणि त्याचबरोबर अमावस्या ही जुनी गोष्टी संपून नवीन सुरुवात करण्याची तिथी आहे. ग्रहणाच्या काळात जप केल्याने मनातील भीती आणि नकारात्मक विचार नष्ट होतात. तर हे सर्व नियम आपल्याला पाळायचे आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सूर्यग्रहण आणि अमावस्या दोन्ही तिथी धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील मानल्या जातात. त्यामुळे ग्रहण काळात वातावरणात नकारात्मक ऊर्जा वाढलेली असते, ज्याचा परिणाम अन्नावर होतो. त्यामुळे या दिवशी या तीन भाज्या खाणे टाळायचे सांगितले जातात. त्यामध्ये सर्वात पहिली भाजी जी आहे ते म्हणजे वांगी. वांगी ही भाजी तामसिक मानली जाते. शास्त्रानुसार अमावस्या आणि ग्रहणाच्या दिवशी वांगी खाल्ल्याने मनामध्ये अस्वस्थता निर्माण होते. का खाऊ नये तर या दिवशी वांगी खाल्ल्याने त्वचा विकार वाढण्याची शक्यता असते आणि व्यक्तीच्या कुंडलीतील राहूचा प्रभाव नकारात्मक होऊ शकतो. त्यामुळे दुसरं म्हणजे या दिवशी मुळा जो आहे तर तो चुकूनही खाऊ नये. अमावस्येला आणि ग्रहण काळात मुळा खाणे वर्ज्य मानले जाते. मुळा हा जमिनीच्या खाली उगवणारा पदार्थ असून तो राहू केतूशी संबंधित मानला जातो. या दिवशी मुळा खाल्ल्याने पितृदोष लागतो अशी धार्मिक समजूत आहे. तसेच आरोग्याच्या दृष्टीने या काळात पचनशक्ती कमकुवत असते आणि मुळा पचायला जड असल्याने गॅस किंवा पोटाचे विकार उद्भवतात. तिसरं म्हणजे या दिवशी कांदा लसूण खाऊ नये. कांदा आणि लसूण हे तामसिक अन्नाच्या श्रेणीत येतात. त्यांची उत्पत्ती राक्षसाच्या रक्तापासून झाली आहे अशी पौराणिक कथा आहे. आध्यात्मिक शक्ती वाढवण्यासाठी ग्रहण काळात आपण जप तप करतो, पण कांदा लसूण खाल्ल्याने मनात क्रोध, काम आणि अस्वस्थता वाढते. यामुळे पूजेत किंवा जपामध्ये मन लागत नाही. ह्या भाज्या जर खाल्ल्या तर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो, आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे ग्रहणाच्या वेळी सूर्याची किरणे दूषित असतात, ज्यामुळे अन्नामध्ये बदल होतो. अशा वेळी जड किंवा तामसिक भोजन खाल्ल्याने अपचन, फूड पॉयझनिंग आणि पोटाचे विकार होऊ शकतात. या भाज्या खाल्ल्याने पितरांचा कोप होतो आणि घरात कलह आणि आर्थिक अडचणीमध्ये चणचण भासू लागते. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी पाळायच्या आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.